आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.
नमस्कार, मी Vivek Gopalrao Patil, Deputy Commissioner of Police, Pimpri Chinchwad Police आयुक्तालय. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस या स्पर्धेच्या मार्गाची माहिती व त्या स्पर्धेच्या मार्गावर अ, करण्यात आलेले डायव्हर्जन्स आणि ब्लॉक्स याबाबतची माहिती पुढील भागात देण्यात आलेली आहे. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही जी सायकल स्पर्धा आहे, ही पिंपरी चिंचवड आयुक्तालयातून स्टेज फर्स्टचा मार्ग जो आहे, त्याचा स्टार्ट पॉईंट आहे टी सी एस सर्कल हिंजवडी आणि फिनिश पॉईंट आहे डी वाय पाटील आकुर्डी या ठिकाणी त्याचा फिनिश पॉईंट आहे. यासाठी जो डायव्हर्जनचा रूट आहे तो हा जो मॅप आहे हा रेसचा रूट आहे. या रेस ब्लॅक याने दाखवलेला आहे. अ, हे जे पिंक कलरचे, डार्क पिंक कलरचे किंवा पर्पल कलरचे हे जे पॉईंट आहेत, या ठिकाणी आपण वाहतूक डायव्हर्ट केलेली आहे. आणि रेड कलरचे हे जे हे आहेत क्रॉस जे आहेत, या ठिकाणी हे ब्लॉकिंग पॉईंट आहे, जे याच्यावर फक्त सायकलिस्टची मुवमेंट होईल आणि रेस स्पेसिफिक गाड्यांची मुवमेंट होईल. त्या व्यतिरिक्त या मार्गावर कोणाला एंट्री नाही आहे. म्हणून हे रूट जनरल पब्लिकला इन्कन्व्हिनियन्स होऊ नये म्हणून या डार्क पर्पलच्या एक ठिकाणाहून ट्रॅफिक डायव्हर्ट केलेली आहे. याच्यावर कुठल्याही आपण पॉईंटवर क्लिक केल्यानंतर या पॉईंटवर पॉईंटचं नाव काय आहे याची माहिती आपल्याला मिळते. आणि या हा जो मॅप आहे हा मॅप आम्ही गुगललाही अपडेट करणार आहे. गुगलच्या ज्या दिवशी जर रूट आपण जर पाहिला, गुगलवर क्लिक केलं तर त्या दिवशी पूर्ण हा मॅप आपल्याला ॲज it is दिसेल व ही लिंकही आम्ही सर्वांना ओपन करणार आहे आणि हा मॅप सर्वांसाठी हे करणार आहे, लिंक शेअर करणार आहे. या सुरुवातीचा जो पॉईंट आहे टी सी एस पॉईंट, या ठिकाणी सुरुवात होणार आहे. या ठिकाणी तीन ठिकाणी पार्किंगची सुविधा केली आहे. टी सी एस सर्कल या ठिकाणी एक आहे, ही व्ही आय पींसाठी आहे. त्यानंतर तिथे पवार इंटरनॅशनल स्कूल म्हणून आहे, त्या ठिकाणी स्पेक्टेटर्सची आणि अजून fire station, M I D सीचं फायर स्टेशन आहे, त्या ठिकाणी तीन ठिकाणी स्टार्टिंग पॉईंटला याची सुविधा केलेली आहे, पार्किंगची सुविधा केली आहे. त्याचप्रमाणे एंड पॉईंट जो आहे फिनिश पॉईंट फर्स्ट तो डी वाय पाटील आकुर्डी येथे आहे. त्या ठिकाणी डीमार्ट आहे, सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणी मोठा प्लॉट आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा, त्या ठिकाणी पार्किंग सुविधा केलेली आहे. हा जो रेस रूट आहे आणि यावर जे डायव्हर्जन्स केलेले आहेत किंवा जे ब्लॉकिंग पॉईंट्स केले आहेत याविषयी कुणाच्या मनात साशंकता असेल, त्याविषयी काही क्लॅरिटी पाहिजे असेल तर वर समोर दिलेल्या नंबरवर तुम्ही कधी डायल करून माहिती घेऊ शकता. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील सर्व रहिवाशांना नम्र निवेदन आहे, ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपलं सर्वांचं मोलाचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण सर्व सहकार्य कराल अशी अपेक्षा नाही तर खात्री आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.